भगवानगडाच्या नारळी सप्ताहाला प्रारंभ झालाय. सप्ताहानिमित्त येणाऱ्या भाविकांसाठी 70 एकर जागेवर नियोजन करण्यात येत आहे. पहिल्या दिवशी गावकऱ्यांकडून पुरणपोळीची पंगत बसली. हिंदू मुस्लिम एकतेचं दर्शनही या ठिकाणी घडलं. बीडच्या शिरूर तालुक्यामधील पिंपळनेर येथे श्री क्षेत्र भगवानगडाच्या नारळी सप्ताहाला प्रारंभ झालेला आहे. या ठिकाणी येणाऱ्या भाविकांसाठी 70 एकर जागेमध्ये मंडपासह पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली असून सप्ताहाच्या पहिल्या दिवशी गावकऱ्यांच्या वतीने पुरणपोळीची पंगत देण्यात आली. महंत नामदेव शास्त्री यांच्या हस्ते फुलं टाकून सप्ताहास प्रारंभ झालाय. यावेळी खासदार निलेश लंके तसेच ॲडव्होकेट प्रताप ढाकणे यांची उपस्थिती होती. सप्ताहानिमित्त पिंपळनेरमध्ये घरोघरी गुढी उभारण्यात आली होती. येणाऱ्या भाविकांच्या सेवेसाठी पिंपळनेरमधील तरुण मंडळी तसेच ग्रामस्थ तत्पर असून आगामी 7 दिवस या ठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. दरम्यान लाखो भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येण्याचा अंदाज आयोजकांनी व्यक्त केला आहे.
राष्ट्रीय संत भगवान बाबाचा हा 91 नारळ सप्ताह आहे. गेल्या एकादशीला, मागील एकादशीला नारळ आम्ही घेतला गावकऱ्यांशी चर्चा करून आणि गडावर जाऊन नारळ आणला आणि अवघ्या 10 ते 15 दिवसामध्ये ही मोठी तयारी आम्ही गावकऱ्यांनी सर्वांनी आपले सर्व विचार, भाविक भक्तांचे विचार एकत्र आणून सर्वांनी सहकार्य करून हा नारळ सप्ताहाचं योग्य त्या यांनी सर्व तयारी केली.